नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर, ज्याचं नाव कसं mastar mhantil tas. मास्तर आज काय सांगणार आहेत, गुणोत्तर आणि प्रमाणाचा पार्ट वन आपण ऑलरेडी बघितलेला आहे. पार्ट टू तुम्ही बघितलं असेल तर आज आपण बघतोय दोन संख्यांचे, तीन संख्यांचे, चार संख्यांचे गुणोत्तर कसे काढायचे. बघा, प्रश्न तुमच्या समोर आहे की कोणता टाईप चाललाय हा आपला, हा टाईप चाललाय सहा, सहा नंबरचा टाईप चालू आहे. याच्या आधीचे टाईप जे आहेत मागच्या व्हिडिओत अपलोड केलेत, तो व्हिडिओ एकदा बघून घ्यायचा आहे. चलो, काय प्रश्न, ए is to be तीनास चार आणि बी is to C ची किंमत दिली पाचास सहा, तर ए व सी ची किंमत विचारली. आता मला सांगा रे बाळांनो, जर मी ए ला बी ने भागलं आणि बी छेद सी ने गुणलं तर याला जर तुम्ही सोडवलं तर हातात काय येतं, ए छेद सी. ए छेद सी चा अर्थच काय, ए आस सी, कारण बी कटतं बी कटतं, बरोबर आहे. किमती आपल्याकडे आहे, ए छेद बी म्हणजे ए आस बी ची किंमत आहे तीन छेद चार गुणिले बी छेद सी म्हणजे बी आस सी ची किंमत आहे पाच छेद सहा. मग आता याला सोडवा बरं, याला जर सोडवलं तर काय होणार, तीन एक तीन, तीन दोन सहा, करेक्ट. मग वरती राहिलं पाच आणि खाली राहिलं चार गुणिले दोन आठ, म्हणजे ए is to C येणार उत्तर पाचास आठ. पर्याय कितवा, पर्याय पहिला. हे दोन आहेत, हे एक्स्ट्रा काही अडचण नाही, पाचास आठ, बरोबर. मग आता दोन आहे म्हणून भागाकार सोपा झाला, तीन तीन असले चार चार असले मग कसं करायचं, तर एक टेक्निक फॉलो करायची. टेक्निक कशी माहिती का, की इथं लिहायचं ए is to be, त्याच्याच खाली लिहायचं B is to C, correct. मग किमती लिहायच्या, ए is to be म्हणजे तीनास चार, त्याच्याच खाली बी is to C म्हणजे पाचास सहा, बरोबर. आता हे जे मी तुम्हाला सांगतोय का, यामध्ये भलेही त्यांनी ए is to C विचारलं, पण आपण या सूत्रानुसार ए आस बी आस सी या किमती काढू शकतो. ए आस बी आस सी या किमती आपण काढू शकतो. कसं, तर तीन ने पाचला गुणा, बघा तीन ने पाचला गुणायचं, तीन पाची पंधरा, पंधरा इथं लिहायचे. त्यानंतर चार ने पाचला गुणायचं, वीस इथं लिहायचे. त्यानंतर चार ने सहाला गुणायचं, चोवीस इथं लिहायचे. लिहिले. मग पंधरा वीस आणि चोवीस म्हणजेच पंधरा आस वीस, वीस आस किती चोवीस, हे काय झालं त्याचं गुणोत्तर झालं, बरोबर. गुणोत्तरात काय शिकवलं, आता हे प्रमाण आहे की तिघांना जर भाग जातो, जेवढ्यांना भाग जातोय भाग द्यायचा आहे, तर तिघांना तिघांना तीन ने भाग जातो, तीनने भाग जातो. द्या बरं मग तीन भाग, तीना पाची पंधरा, तीनने नाही जाणार. तिघांना भाग जातोय का? तिघांना भाग जातोय का? फक्त पंधरा आणि चोवीसला जातोय किंवा वीस आणि चोवीसला जातोय, म्हणजे इथं भाग जात नाही. पण तुम्हाला गुणोत्तर कुणाचं विचारलं? ए आणि सीचं ना, तर मग हा ए आणि सी आहे पहा, कारण हा वरून आला ए, हा वरून आला सी, म्हणजे ए आ सी, ए आ सी. तर ए ची किंमत किती आहे? पंधरा. सी ची किंमत किती आहे? चोवीस. पंधरा चोवीस याला जर तीनने भागलं, तीना पाची पंधरा, तीन आठ चोवीस, येणार उत्तर पाचास आठ. पर्याय कितवा? पहिला. पर्याय कितवा? पहिला. पटतंय का? पटतंय का? मांडणी पटली का? चालायचं मग पुढे. चला मग आता जो प्रश्न आपण सोडला होता कोणता? हा इथे सीमाच्या व राजश्रीच्या वयाचे गुणोत्तर. बघा बरं का, मग मांडणी कशी करायची? सीमा, त्याच्या पुढे राजश्री, त्याच्या खाली लगेच राजश्री, राजश्री व अतुल, याच्या पुढे अतुल. मांडणी पटली सगळ्यांना? मग आता काय करायचं की सीमाचं गुणोत्तर किती आहे? सीमा तीनास, सीमा आणि राजश्री तीनास एक, लिहून घ्या तीनास एक. राजश्री आणि अतुल दोनास तीन, लिहून घ्या दोनास तीन. परत तीच क्रिया कोणती? तीनाने दोनाला गुणा. बघा बरं का, तीन दोन सहा इथं लिहा, एकाने दोनाला गुणा, एक गुणिल दोन, दोन इथं लिहा, एकाने तीनाला गुणा, एक तीन तीन, तीन इथं लिहा. झालं. म्हणजे हे काय? ही आहे सीमा, ही आहे राजश्री आणि हा कोण आहे भाऊ? अतुल. रा म्हणजे राजश्री. करेक्ट. मग तुम्हाला काय विचारलं? तुम्हाला विचारलं सीमा, राजश्री आणि अतुल तिघांचंही विचारलं, तर तिघांचं गुणोत्तर किती? सहा दोनास तीन. पर्याय कितवा? दुसरा. पर्याय कितवा? दुसरा. सहा दोनास तीन. क्लिअर आहे? पटतंय? डोक्यात गेलंय? नक्की गेलंच पाहिजे. चलिए आता नेक्स्ट. हा, हे झालंय हे उदाहरण. परत मांडणी तशीच, मांडणी तशीच, पाचा सात. बर, पूर्ण डिटेलमध्ये घ्या एकदा. ए आस बी, त्याच्या खाली बी आस सी, मग ए आस बी किती आहे? पाचा सात. बी आस सी किती आहे? सहा अकरा. करेक्ट. मग कोणता गुणाकार? पाच आणि सहाचा, पाच सक तीस. मग उभा गुणाकार सात सकून बेचाळीस, मग हा गुणाकार अकरा साती सत्याहत्तर. करेक्ट. म्हणजे तीसास बेचाळीस सत्याहत्तर. पर्याय कितवा? तिसरा.
पर्याय कितवा? तिसरा. ए आस बी आस सी. जर ए आस सी विचारलं असतं तर तीसास सत्याहत्तर, त्यानंतर ए आस बी विचारलं असतं तर तीसात किती? बेचाळीस. क्लिअर? चालायचं पुढं मग नक्की. चलो नेक्स्ट. काय विषय पुढचा? एका प्राणी संग्रहालयात हरिण व वाघांच्या संख्यांचे गुणोत्तर दोनास एक लिहून घ्यायचं, दोनास एक. हा, परत वाघ व सशांचे, बरं डिटेल लिहून घेऊ चला. हरिणला म्हणा या हरिण, हरिण व कोण? वाघ. इथं वाघ व कोण? ससे. चला, हरिणास वाघ किती आहे? दोनास एक, मग दोनास एक. वाघास ससे किती आहे? तीनास पाच, तीनास पाच. परत तेच काय गुणोत्तर कसं? दोनाचा आणि तीनाचा गुणाकार बेत्रिक सहा, परत दोघांचा गुणाकार एक तीन तीन, परत यांचा गुणाकार एक पाच पाच. म्हणजे हरिण वाघ व ससे, हरिण हे झालं हरिण, हे झालं वाघ, हे झालं ससे, यांचं गुणोत्तर सहा तीनास पाच. पर्याय कितवा? पहिला. पर्याय कितवा? पहिला. क्लिअर आहे? पटतंय का? डोक्यात जातंय? चालायचंय पुढे. चलिए नेक्स्ट. काय विषय पुढचा? हा, ए आस बी, बी आस सी. आता बघा इथं किती दिले तुम्हाला? ए आस बी पण दिलं, बी आस सी पण दिलं, सी आस डी पण दिलं आणि चौघांचं विचारलं. ताण घ्यायचा नाही, मी जशी सांगतो तशी मांडणी करायची. बघा दोनास तीन लिहा इथं, त्याच्या खाली एकास दोन लिहा, त्याच्या खाली सी आस डी चारास सहा लिहा आणि त्याच्या खाली बस झालं, कारण का तीनच आहे ना. ए आस बी लिहिलं, बी आस सी लिहिलं, सी आस डी लिहिलं. ओके, मग आता काय करायचं नीट बघा बरं का, मांडणी लक्षात घ्या. रेड पेन घेतोय, इथं येणार ए, इथं येणार बी, इथं येणार सी, इथं येणार डी. हा, मग एचा हा इकडचा कॉर्नर पूर्ण म्हणजे दोन गुणिले एक गुणिले चार. हा, मग आता बी, बी म्हणजे हे बघा बरं का, रेष बघा, तीन गुणिले एक गुणिले चार. परत आता सी, सी पहा हे असं म्हणजे तीन गुणिले दोन गुणिले चार. मग आता डी पहा बरं, इकडचं पूर्ण तीन दोन आणि सहा, तीन दोन सहा. परत एकदा पहा, हे कॉर्नर हा कॉर्नर आणि हा कॉर्नर शेवटी जाऊ द्यायचा. दोन एक चार, दोन एक चार, तीन दोन सहा, तीन दोन सहा शेवटी. मधलं पहा, हे असं खाली यायचं, इकडं घुसायचं, इकडं यायचं, खाली घुसायचं, हे मध्ये दोन लिहिले. चला याला सोडवू. बे एक बे, बेचोक आठ आस, तीन एक तीन, तीन चौक बारा आस, तीन दोन सहा, सहा चौक चोवीस आस, तीन दोन सहा, सहा सहा छत्तीस. बरोबर. मग आता काय, गुणोत्तर आणि प्रमाणात जर भाग जात असेल तर सर्वांना भाग द्यायचा आहे. इथे सर्वांना कितीने भाग जातो? सर्वांना चारने भाग जातो. द्या मग सगळ्यांना चारने भाग द्या. चार दोन आठ, चार त्रिक बारा, चार सख चोवीस, चार नव्वे छत्तीस. म्हणजे चार इंच जे गुणोत्तर आहे A is to B, B is to C, C is to D, A as B as C as D, येणार उत्तर दोनास तीनास सहास नऊ, दोनास तीनास सहास नऊ. पर्याय कितवा? तिसरा. कितवा? तिसरा. पटतंय? डोक्यात जातंय? गेलंच पाहिजे. चालायचं मग पुढे. चलिये नेक्स्ट. काय विषय पुढचा आता? ए आस डी विचारलं बरं का. आता बघा, दिलं ए is to be, दिलं बी is to C, दिलं सी is to D, विचारलं ए is to D. ताण घ्यायचा नाही. इथं काय करायचं तुम्हाला, A is to B is to C is to D काढायचं आणि मग शेवटी शेवटी ए is to D लिहायचं. ओके, हा चला मग काय करायची मांडणी? सात आस दोन, त्याच्या खाली काय लिहायचं? चार आस पाच, त्याच्या खाली काय लिहायचं? पाच आस नऊ. आत्ता शिकवल्याप्रमाणे हे कॉर्नर सात गुणिले चार गुणिले पाच, बर याचं नाव ए, याचं नाव बी, याचं नाव सी, याचं नाव डी. हा is to, बरोबर. आता हा मधला असा खाली यायचा, मग इकडे जायचा, म्हणजे दोन गुणिले चार गुणिले पाच, परत दोन रेषा, परत इकडे यायचं आणि इथून खाली जायचं, म्हणजे काय होणार हे दोन गुणिले पाच गुणिले पाच. हा मग परत सगळ्यात कॉर्नर एक, शेवटचा कॉर्नर दोन पाच आणि काय नऊ, दोन गुणिले पाच गुणिले नऊ, करेक्ट. चला घ्या बरं मग काय होणार आहे, सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस पंच किंवा पाच चौक वीस, वीसा सात चाळीस, एकशे चाळीस, परत बे चौक आठ, आठा पंचे चाळीस, परत बे पंच दहा, दहा पाच पन्नास, परत बे पंच दहा, दहा नव्वे नव्वद, बरोबर. मग कुणाचं आलंय? ए आस बी आस सी आस डी आलंय. मग आता आपल्याला काय करायचंय, सर्वांना कितीने? दहाने भाग जातो. द्या दहाने भाग. हे झालं चौदा, हे झालं चार, हे झालं पाच आणि हे झालं नऊ. शून्य शून्य कटले ना, म्हणजेच काय आलं चौदास चारास पाचास नऊ. काय नाव याचं? A is to B, B is to C, C is to D. जसं सांगितलं A is to B is to C is to D आणि शेवटी काय लिहायचं? ए is to D. तर ए चौदा आहे, डी नऊ आहे, म्हणजे ए is to डीचा रेशो चौदास नऊ, चौदास नऊ. पर्याय कितवा? पर्याय चौथा, पर्याय चौथा. पटतंय? डोक्यात जातंय? गेलंच पाहिजे. चालायचं मग पुढे. चलिये नेक्स्ट काय विषय? हा लिहून घ्यायचं. बरेच पोरं म्हणते सर तुम्ही बाजूला होत नाहीत, बाजूला झालो बाबा, लिहून घ्या. नेक्स्ट पहा आता टाईप सात. टाईप सात काय? टाईप सात चतुर्थ प्रमाणपद. आता बरेच मुलं सूत्र पाठ करतात, सूत्र पाठ करायचे नाहीत, मी सांगतो ते फॉलो करायचं. प्रमाण, प्रमाण म्हणजेच काय? हे जे आहेत ना हे सगळं पारंपरिक पारंपरिक प्रमाण असतं. अर्थ समजून घ्या बरं का. प्रमाण म्हणजे हे की हे पाचास आठ बरोबर पंधरास चतुर्थ प्रमाणपद, म्हणजे हे पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं आपल्याकडे नाहीये, मग चौथं किती मानायचं? एक्स. चतुर्थ प्रमाणपद किती? एक्स. समजून घ्या बरं का, चतुर्थ प्रमाणपद किती? एक्स. नीट लक्ष द्या. मग आता काय करायचं, तुम्हाला एक्स ची किंमत काढायची आहे. कशी काढणार? पाचास आठ म्हणजे पाच छेद आठ आणि पंधरास एक्स म्हणजे पंधरा छेद एक्स. करेक्ट. तुमची टार्गेट काय? तुमचं टार्गेट तुम्हाला एक्स ची किंमत काढायची. मग उलट सुलट करा किंवा एक्स ला इकडे न्या, त्याला तिकडे न्या, काही करू शकता. आपण काय करू, उलटे पालटे उलटे करू. याला काय म्हणतात गणितात? कंपोनंडो डिव्हिडंडो एक नियम आहे. म्हणजे हे आठ वर नेले, पाच खाली आणले, तसंच एक्स वर नेले, पंधरा खाली आणले, उलट पालट केलं. मग आता गुणाकार करा, काय होणार? आठ गुणिले पंधरा छेदस्थानी पाच जशाला तसा बरोबर किती? एक्स. मग पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, म्हणजे एक्स बरोबर काय उरलं? आठ गुणिले तीन, म्हणजे एक्स ची किंमत किती? चोवीस. पर्याय कितवा? दुसरा. पर्याय कितवा? दुसरा. पटतंय? पटतंय. कोणतं प्रमाणपद म्हणतात त्याला? चतुर्थ. मग बरेच पोरं याचं काय करतात? शॉर्टकट पाठ करतात. शॉर्टकट कसा रे बाबा? शॉर्टकट असा आहे की एक्स ची किंमत तुम्हाला काढायची. कुणाची किंमत काढायची? एक्स ची. मग शेवटच्या दोघांचा गुणाकार. बघा बरं का, शॉर्टकट काय? शॉर्टकट आहे की शेवटच्या दोन संख्यांचा गुणाकार भागिले प्रथम संख्या. शेवटच्या दोन संख्यांचा गुणाकार भागिले प्रथम संख्या. मग शेवटच्या दोन कोण? पाच आणि आठ, म्हणजे पाच गुण ए सॉरी शेवटच्या दोन कोण? शेवटच्या दोन आहेत आठ आणि पंधरा, म्हणजे आठ गुणिले पंधरा भागिले प्रथम संख्या पहिली कोण आहे? पाच. पाच पाच त्रिक पंधरा, तीन आठ किती? चोवीस. येणार उत्तर चोवीस. शॉर्टकटने पण चोवीस आणि डिटेलने पण चोवीस, पण डिटेल मेथड सगळ्यात महत्वाची आहे. शॉर्टकटचा भांडार तर आपण Instagramवर देतच असतो. क्लिअर आहे का? पटतंय का? चालायचं मग पुढे. चलिए नेक्स्ट. तृतीय प्रमाणपद म्हणजे समजून घ्या. तृतीय तृतीय म्हणजे झिरो पॉईंट छत्तीस आस झिरो पॉईंट अठ्ठेचाळीस बरोबर हे झिरो पॉईंट अठ्ठेचाळीस जशाला तसे आणि बरोबर एक्स. याला म्हणतात तृतीय प्रमाणपद. याला म्हणतात तृतीय प्रमाणपद. मग आपल्याला परत कशाची किंमत काढायची? एक्सची. कशाची किंमत काढायची? एक्सची. खूप सोपं आहे, खूप सोपं आहे. काय करायचं आता? झिरो पॉईंट छत्तीस भागिले झिरो पॉईंट अठ्ठेचाळीस बरोबर झिरो पॉईंट अठ्ठेचाळीस भागिले एक्स. परत तिकडं जसं गेलं उलट करू, उलट करू, मग काय होणार आहे? झिरो पॉईंट अठ्ठेचाळीस भागिले झिरो पॉईंट छत्तीस बरोबर एक्स छेद झिरो पॉईंट अठ्ठेचाळीस. करेक्ट करेक्ट आहे. मग किंमत कोणाची काढायची? एक्सची ना. मग इकडे जाणार म्हणजे झिरो पॉईंट अठ्ठेचाळीस गुणिले झिरो पॉईंट अठ्ठेचाळीस पोटात रेष झिरो पॉईंट छत्तीस बरोबर एक्स.
मग पॉइंट काढून टाका, अठ्ठेचाळीस गुणिले अठ्ठेचाळीस भागिले छत्तीस. पॉइंट काढून भागाकार करून घ्या, पॉइंट काढून भागाकार करून घ्या. काय येणार? बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, तीन एक तीन, तीन सोळा अठ्ठेचाळीस, म्हणजे सोळा गुणिले चार बरोबर एक्स. मग एक्स ची किंमत आली सोळ चौक किती? चौसष्ट. सोळ चौक किती? चौसष्ट. आता बघा बरं का, सोळ चौक चौसष्ट, पण पॉइंट नंतर आता वडा खाऊ टेक्निक शिकवलेली आहे, ज्याला माहिती नाही त्यांनी त्याची त्याची पद्धत वापरायची. वडा खाऊ टेक्निक अशी आहे, व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे. पॉइंट नंतर हे दोन अंक, हे दोन अंक, म्हणजे वरती चार अंक आहे. पॉइंट नंतर खाली दोन अंक म्हणजे खाली दोन अंक आहे. मग वरती जास्त का खाली? वर जास्त, कितीने? दोन ने. मग इथं लिहायचं वर जास्त कितीने? दोन ने. वर जास्त दोन ने म्हणजे या उत्तरात दोन घर अलीकडे यायचं, इकडे यायचं, म्हणजे एक्स ची किंमत किती? झिरो पॉईंट चौसष्ट. झिरो पॉईंट चौसष्ट. पर्याय कितवा? पहिला. पर्याय कितवा? पहिला. पटतंय? पटतंय? Yes or no? Yes. Shortcut, shortcut काय आहे मग? शॉर्टकट हा आहे की, शॉर्टकट हा आहे की दुसरी संख्या वर्ग भागिले पहिली संख्या, दुसऱ्या संख्येचा वर्ग भागिले काय? पहिली संख्या, म्हणजेच झिरो पॉईंट अठ्ठेचाळीसचा वर्ग, तेच झालं बघा, झिरो पॉईंट अठ्ठेचाळीसचा वर्ग भागिले पहिली संख्या झिरो पॉईंट छत्तीस, येणार उत्तर झिरो पॉईंट चौसष्ट. पटतंय? डोक्यात जातंय? नक्की? चालायचंय मग पुढे. चलिए नेक्स्ट. काय विषय पुढचा? अडुसष्ट ए व सतरा ए यांचा भूमिती मध्य. आता भूमिती मध्य समजून घ्या. भूमिती मध्य म्हणजेच काय की वर्गमुळात प्रथम संख्या गुणिले शेवट संख्या बरोबर काय असतं? बरोबर असतं भूमिती मध्य. भूमिती मध्य बरोबर. मग त्यांचं म्हणणं भूमिती मध्य किती? एकशे छत्तीस आहे. इथले एकशे छत्तीस बरोबर वर्गमुळात प्रथम संख्या अडुसष्ट ए गुणिले शेवट संख्या सतरा ए. बघा बरं का, प्रथम संख्या अडुसष्ट ए, शेवट संख्या सतरा ए, तुम्हाला भूमितीमध्ये दिला एकशे छत्तीस. मग वर्गमूळ जर काढायचा तर काय होतं? दोन्ही बाजूचे वर्ग करून, म्हणजे जर एकशे छत्तीसचा वर्ग घेतला तर इकडचं वर्गमूळ कट होतं, हे उरतं अडुसष्ट ए गुणिले सतरा ए.
बरोबर. मग आता काय करा, एकशे छत्तीसचा वर्ग घेऊ नका, एकशे छत्तीस आणि एकशे छत्तीस दोनदा गुणाकारात लिहा, पोटात रेष, इकडं अडुसष्ट घ्या, इकडे सतरा घ्या, म्हणजे संख्या संख्या एकत्र घ्या आणि अक्षर अक्षरांचा गुणाकार, ए आणि एचा गुणाकार एचा वर्ग. हे पटलं का बघा. काय म्हणणं आहे की भूमिती मध्याचं सूत्र प्रथम संख्या गुणिले शेवट संख्या. मग भूमिती मध्य एकशे छत्तीस आला, वर्गमुळात प्रथम संख्या अडुसष्ट आहे, शेवट संख्या सतरा ए, यांचा गुणाकार केला आणि इथं मांडणी केली. मग आता बघा इथं काटाकाटी होती, काटाकाटी इकडे बाजूला करूया, चला बाजूला करूया, इकडं इकडं इकडच्या बाजूला करूया, चला इकडच्या. मग एकशे छत्तीस गुणिले एकशे छत्तीस पोटात रेष अडुसष्ट गुणिले सतरा बरोबर एचा वर्ग. चला इकडे बघू नका, आता मी इकडे बघतोय. सतरा एक सतरा, सतरा आठ एकशे छत्तीस. मग परत खाली अडुसष्ट वरती आठ, कितीने भाग जातो परत? चारने भाग जातो. कितीने भाग जातो? चारने. कसा जातो रे बाबा? चार दुना आठ, चार एक चार, उरले दोन, चार सात अठ्ठावीस. मग खाली सतरा वरती एकशे छत्तीस, परत सतराने भाग जातो, सतरा आठ एकशे छत्तीस. म्हणजेच काय राहिलं रे फक्त आठ गुणिले दोन बरोबर एचा वर्ग. आठ गुणिले दोन बरोबर एचा वर्ग. मग आठ दुना होतात सोळा, मग सोळा बरोबर एचा वर्ग. मग तुम्हाला माहिती आहे ए बरोबर काय होणार, वर्गमुळात सोळा, कारण सोळाच वर्गमूळ. ए बरोबर किती येणार मग चार, ए बरोबर येणार चार, म्हणजेच पर्याय दुसरा, पर्याय दुसरा. पटतंय पटतंय, डोक्यात जातंय? Yes or no? Yes, गेलंच पाहिजे. चलायचं पुढे मग नक्की. चलिए काय विषय पुढचा? बारा एक्स सत्तावीस या तिन्ही संख्या प्रमाणात आहेत, तर तर ची किंमत नाही तर एक्स ची किंमत किती असा हा प्रश्न आहे. तिन्ही संख्या प्रमाणात आहेत, तिन्ही संख्या प्रमाणात आहे. त्याचा अर्थ काय माहिती आहे? याचा अर्थ खूप इझी आहे की तीन संख्यांमध्ये एक्स आहे ना, म्हणजे वर्गमुळात एक्स ची किंमत बारा गुणिले सत्तावीस, म्हणजे एक्स बरोबर वर्गमुळात, आत्ता शिकवलं ना भूमिती मध्य बरोबर प्रथम संख्या गुणिले शेवट संख्या, तेच आहे. एक्स म्हणजे तुमचा भूमिती मध्यच आहे, पहिली संख्या गुणिले शेवटची संख्या बारा गुणिले सत्तावीस, याचा गुणाकार बारी सती चौऱ्याऐंशी चार, डोक्यावरती आठ, बारा दोन चोवीस, चोवीस आणि आठ बत्तीस, तीनशे चोवीस, म्हणजे एक्स बरोबर वर्गमुळात तीनशे चोवीस, तर एक्स बरोबर अठरा, कारण तीनशे चोवीस कुणाचा वर्ग आहे, अठराचा वर्ग आहे.
अठराचा वर्ग आहे, म्हणजे येणार उत्तर अठरा. पर्याय कितवा? तिसरा. पर्याय कितवा? तिसरा. इतकं सोपं आहे. पटतंय, डोक्यात जातंय, जातंय, गेलंच पाहिजे. चालायचं मग पुढे. चलिए नेक्स्ट. काय विषय पुढचा? तर के ची किंमत किती? प्रमाणात आहे ना सगळे, प्रमाणात आहे ना सगळे. काय करा मग, एक पॉईंट पंचवीस भागिले किंवा प्रमाणाचं अजून एक सूत्र काय बघा, जर ए is to be आणि सी is to D तेव्हा तेव्हा मधल्या संख्यांचा गुणाकार म्हणजे बी गुणिले सी बरोबर शेवटच्या संख्यांचा गुणाकार ए गुणिले डी असं असतं. मधल्या संख्यांचा गुणाकार बरोबर शेवटच्या संख्यांचा गुणाकार. मग आता मला सांगा मधल्या संख्या कोण कोण इथं? शून्य पॉईंट पाच आणि के. मग शून्य पॉईंट पाच गुणिले के बरोबर शेवटच्या संख्या एक पॉईंट पंचवीस आणि गुणिले दोन पॉईंट पन्नास. चला के ची किंमत काढायची आहे. चला मग भागाकार करूया. के बरोबर एक पॉईंट पंचवीस गुणिले दोन पॉईंट पन्नास पोटात रेष खाली काय येणार झिरो पॉईंट पाच. परत वडा खाऊ टेक्निक. कोणती टेक्निक? वडा खाऊ करू शकतो. चला के ची किंमत काढायची आहे. मग के बरोबर पॉईंट काढून टाका, एकशे पंचवीस गुणिले दोनशे पन्नास पोटात रेष भागिले पाच. मग पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस, पाच शून्य शून्य. मग के बरोबर सव्वाशे गुणिले पन्नास. मग के ची किंमत काढायची आहे. पाचा पाचा पंचवीसशे पाच डोक्यावरती दोन, पाच दोन दहा, दहा दोन बाराशे दोन डोक्यावरती एक, पाच एक पाच आणि एक सहा, एक शून्य. म्हणजे के ची किंमत सहा हजार दोनशे पन्नास, सहा हजार दोनशे पन्नास. आता बघा पॉइंट नंतर आता वडा खाऊ टेक्निक शिकवली ना आत्ताच, ज्याला माहिती नाही त्यांनी जाऊन व्हिडिओ पाहायचा रे बाळांनो. हे दोन, हे दोन किती आले? किती अंक आहे? चार अंक. खाली किती अंक? एक अंक. बरोबर. सांगा वर जास्त का खाली? वर जास्त का खाली? वर कितीने जास्त? कितीने जास्त? तीनने. वर जास्त तीनने, म्हणजे आलेल्या उत्तरात तीन घर अलीकडे सारखायचं, तीन घर अलीकडे सारखायचं. किती घर? तीन घर. म्हणजे के बरोबर सहा पॉईंट दोन पाच शून्य, सहा पॉईंट दोन पाच शून्य, ज्यालाच आपण म्हणतो पर्याय चौथा. पर्याय चौथा. पटलं? पटलं? डोक्यात गेलं? गेलं? गेलंच पाहिजे. चालायचंय पुढे नक्की. चलिए नेक्स्ट.
काय विषय? के is to पाचास तीन, एकास चार, पाचा चोवीस, तर के ची किंमत किती? आत्ता शिकवलं काय? पहिलं पद प्रथम गुणिले शेवट बरोबर दुसरं गुणिले तिसरं, दुसरं गुणिले तिसरं. तेच होतं ना रे, फक्त शब्दात A is to B, C is to D असंच आहे ना ते, तेच फक्त शब्दात लिहिलं, प्रथम गुणिले शेवट. प्रथम के शेवट हा घ्या, मग के गुणिले पाच छेद चोवीस बरोबर दुसरं किती आहे? एक छेद चार, नाही दुसरं पाच छेद तीन आहे, दुसरं पाच छेद तीन गुणिले तिसरं आहे एक छेद चार. याचं उत्तर काढायचंय. मग आता याला तिकडंच घेऊन जा ना, मग काय होणार आहे? के बरोबर पाच छेद तीन गुणिले एक छेद चार गुणिले चोवीस वर गेले पाच खाली आले, काटाकाटी पाच गेला पाच गेला, चार एक चार, चार सक चोवीस, म्हणजेच के बरोबर वर सहा खाली तीन, के बरोबर तीन दोन सहा, म्हणजेच के ची किंमत किती? दोन. पर्याय कितवा? पहिला. पर्याय कितवा? पहिला. पटतंय? डोक्यात जातंय? जातंय, गेलंच पाहिजे. चालायचंय पुढे नक्की. चलिये नेक्स्ट. काय विषय पुढचा? टाईप आठ. पुढचा काय विषय? टाईप आठ. तर हा टाईप आठ आपण नेक्स्ट व्हिडिओत बघणार आहोत. गुणोत्तर आणि प्रमाण शेवटचा पार्ट असणार तो पार्ट तीन. त्याच्यानंतर गुणोत्तर आणि प्रमाणाची उदाहरणं तुम्हाला बघण्याची बिलकुल गरज पडणार नाही, हा माझा शब्द आहे. आणि हो, तुम्हाला तर माहिती आहे आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मचं नाव कसं, mastar mhantil tas. याला काय करायचंय? शेअर करायचंय, सबस्क्राईब करायचंय. खूप खूप धन्यवाद.